मी थोडक्यात संपूर्ण अध्यक्ष महोदय या विषयावर. अध्यक्ष महोदय, मी एवढ्यासाठी याच्यावर हक्कानं बोलू शकतो, अधिकारवाणीनं बोलू शकतो. माझा दावा अध्यक्ष महोदय, दावा नाही पण माझं म्हणणं अध्यक्ष महोदय, तपासूया आपण पुढे. अध्यक्ष महोदय, jalgaon जामोद मतदारसंघ माझा मतदारसंघ. मी प्रयत्नपूर्वक दहा वर्षापासून, कारण माझ्या मतदारसंघ खारपानपट्टा आहे आणि खारपानपट्टा असल्यामुळे कॅडमियम, लीड, मर्क्युरी, टीडीएस हे इतकं हेवी मेटल्स आणि हार्डनेस त्या पाण्यामध्ये होतं. अध्यक्ष महोदय, मागच्या त्याच्यापूर्वी दहा सात आठ वर्षापूर्वी त्या मतदारसंघामध्ये दहा वर्षामध्ये पाचशे लोक किडनीच्या आजारामुळे मृत्यू पावले अध्यक्ष महोदय. डायलिसिस सेंटर सगळ्यात पहिले ग्रामीण भागात डायलिसिस सेंटर माझ्या मतदारसंघात मी उभारले, कारण एवढे किडनीचे पेशंट वाढायला लागले. त्यानंतर आम्ही अभ्यास केला अध्यक्ष महोदय, त्यावेळेस लॅबोरेटरी आपल्याकडे नव्हतीच. आम्ही केरळला नमुने पाठवले टेम्पो घेऊन, पूर्ण स्रोत जे आहेत ते सगळे तपासले आणि केरळला पाठवले. त्यामध्ये एवढं वाईट आलं अध्यक्ष महोदय, पण त्यावर उपाय शोधला की यावर करायचं काय. शेवटी आमच्याकडे धरण आमच्या उशाशी असल्यामुळे आम्ही तिथून एकशे चाळीस गाव पन्नास गाव योजना अध्यक्ष महोदय लॉन्च केली. मी सगळं शासनाचं त्यावेळेस अभिनंदन, त्यावेळेस अजितदादा उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस आमचे तीन चार पाणी पुरवठा सगळ्यांनी सहकार्य केलं अध्यक्ष महोदय. हो, मी शासन कोरा मी मी आज काय म्हटलं, मी मग त्याच्यावर राजकारणावर बोलायचं, मी राजकारणी जाऊ शकतो. मी काय, मी अजितदादाचं त्यावेळेचं नाव घेतलं, त्यावेळेचं पाणी पुरवठ्याचं नाव घेतलं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, त्यावेळेस राष्ट्रवादी congress नी, त्यावेळेच्या राष्ट्रवादी congress नी मला, भुजबळ साहेब इथं बसलेले आहेत, त्यावेळेच्या राष्ट्रवादी congress नी मला मदत केली. आणि जेव्हा पाचशे लोकांचे रिपोर्ट आणले मृत्यूचे, आरोग्य खात्याकडून सगळ्यांचे रिपोर्ट तयार केले, सगळं पाणी तपासून घेतलं आणि कोणाची ताकद नव्हती त्यावेळेस की माझ्या आलेल्या रिपोर्टवर पाचशे लोक मरतायत आणि पाणी पुरवठा योजनाला संमती देणार नाही, अशी कोणाची ताकद नव्हती, कोणाची ताकद नव्हती. पण पण त्याचे राजकारण जर म्हणायचं म्हटलं तर भुजबळ साहेब त्याला साक्षी आहेत. अर्ध्या रात्री बारा वाजता सभागृह चालू असताना भुजबळ साहेब, अजितदादा आणि मी पृथ्वीराज चव्हाण साहेबाला सन्मान्य मुख्यमंत्री त्यांच्याकडे गेलो. त्यांनी योजना म्हणे नाही होणार नाही. त्यावेळेस दोघांनी ठणकावून सांगितलं की लोक मरतायत, त्यामुळे योजना आणणं आवश्यक. म्हणून राजकारणात
एक मिनिट.
अध्यक्ष महोदय अजून विषय राहिला अध्यक्ष महोदय, महत्वाचे विषय अध्यक्ष महोदय, हा अध्यक्ष महोदय, आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय ती योजना आम्ही केली.
बोला बोला.
आणि आज माझा दावा आहे अध्यक्ष महोदय, या आपल्या शासनामध्ये अडीच तीन वर्षामध्ये त्यानंतर चार योजना लॉन्च केल्या अध्यक्ष महोदय. आणि शेगाव पाणी पुरवठा योजना असेल, jalgaon असेल, पुन्हा त्याला सुधारित पाण्या, पुन्हा त्याच्या रेट्रोफिटिंग केलं अध्यक्ष महोदय. चार धरणावरून अध्यक्ष महोदय मतदारसंघ बांधला. एकही गाव आणि वाडी वस्ती jalgaon विधानसभा मतदारसंघात सापडणार नाही की तिथं सरफेस ड्रिंकिंग वॉटर नाही. माझा दावा आहे, महाराष्ट्रातला एकमेव ग्रामीण मतदारसंघ आहे की तिथं सरफेस ड्रिंकिंग वॉटर मिळते शहरासारखं अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, की याच पद्धतीचं धोरण महाराष्ट्रामध्ये पाणी पुरवठा असलंच पाहिजे अध्यक्ष महोदय. शहरी भागासाठी तुम्ही धरणाचं पाणी देता अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागानं काय पाप केलं अध्यक्ष महोदय? जेव्हा पाणी पुरवठा आपण करतो अध्यक्ष महोदय, तर तिथे आजूबाजूला धरणं कोणते आहेत? छोटे धरणं आपण एखाद्या मतदारसंघात पाण्यासाठी बांधू शकतो का? या पद्धतीचा विचार केला पाहिजे अध्यक्ष महोदय.